जेवढं तुमचं स्थानिक लोक मतदान करणार नाही तेवढे आमचे लोक मत, मत देतील तिकडे हातपाय वेगवेगळे सगळं शरीर वेगवेगळं पक्षाचे इथं टॉप टू बॉटम एकच मॉडेल या सरकारची नियत चांगली पण मुस्लिमांच्या विरोधात हे सरकार नाही गुलाबराव पाटील यांची जोरदार शायरी पंजाला मतदान देण्यासाठी चालले पण त्यांच्या विरोधात बाळासाहेब यांनी अख्खं आयुष्य वेचलं संजय राऊत नावाचे बारदान नव्हते आम्ही होतो सातपूरचे लोक मिक्स व्हेज को खिशाचे पाकिट गेलं तर हेच लोक मदत करतील हेमंत आपाला मतदान करा बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होऊ शकले ज्यांच्याकडे लायसन नाही त्याला गाडी चालवायला बसून दिलं काय काम चालतं हे माहीत नव्हतं गडूळ लोकांनी तुम्हाला वेड केलं सोनिया गांधी फारूक अब्दुलच्या बाजूला बसवलं त्यांनी देशाच्या विरोधात काम केलंय हिंदू मुस्लिम बांधवांनी शंका काढून टाका तिरंगा बनला आहे तो सगळ्या जातीधर्माचा आहे हेमंत आपाला विजय करा आणि मोदींना पंतप्रधान करा हा जो परिसर आहे हा परिसर शेतकऱ्यांच्या पद्धतीनं ज्याप्रमाणे मजुरांचा परिसर असतो त्याचप्रमाणे इथं युपीचे लोक राहतात इथे बंगालचे लोक राहतात इथे खानदेशचे लोक राहतात इथे सताराचे लोक राहतात असं मिक्स असलेलं हे हा एरिया आहे आणि बघा गावकरी जेवढं तुम्हाला मत देणार नाही तेवढे आमचे बाहेरचे लोक तुम्हाला मत देतील हे वचन या ठिकाणी आलं आज या ठिकाणी ही निवडणूक गटर वाटर आणि मीटरची निवडणूक नाही आहे ही निवडणूक नगरपालिकेची नाही ही निवडणूक आमदारकीची नाही ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही ही निवडणूक आपल्या देशाचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक आहे चला आपण उद्याच्या दिवशी इंडिया आघाडीला मतदान करूया आणि त्यांना निवडून आणूया ग्रामपंचायत मध्ये सुद्धा पॅनल उभं केलं तर सरपंच पदाचा उमेदवार लागतो नगरपालिकेमध्ये जनरल वोटिंग मध्ये सुद्धा नगरपालिकेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार लागतो इथे जर त्यांचं सगळे लोक निवडून आले तर मुडक काँग्रेसचं कंबर टी एम सी च आज पाय बाळा उद्धव साहेब ठाकरेचे आणि पाय आज शरद पवारचे शरीर कसं चालेल इथं एकच मॉडेल आहे ते म्हणजे आदरणीय नरेंद्र दामोदर मोदी हे मॉडेल आहे सगळ्यात जास्त आनंद या गोष्टीचा झाला ज्याचा उल्लेख आदरणीय निरमताईंनी केला इथं नारी शक्ती उपस्थित आहे आणि ज्याच्या सभेमध्ये जास्त नारी असते त्याची विजयाची वारी शंभर होते हा माझा या ठिकाणी विश्वास आहे केलेला आहे केंद्र सरकार आदरणीय मोदी साहेबांचा असू दे राज्य सरकार आदरणीय शिंदे फडणवीस साहेबांचा असू दे महिला जखमी करण्या करण्याकरता विविध योजना बचत गटा करता या ठिकाणी वीस होते आज डायरेक्ट ते पैसे पंधराशे रुपये केले आणि डायरेक्ट डिबेटी द्वारे ते पैसे यायला लागले एस टी मध्ये माझी बहीण बाहेर खिडकीमध्ये हात घालून अर्ध्या तिकीट मध्ये पंढरपूर जायला लागली आणि विठोबा घ्यायला लागले हे काम आमच्या सरकारने केलेलं आहे या सरकारकडे विजी नियप आहे हिंदुत्वाचा पुरस्कार करणार हे सरकार आहे पण काही मुसलमानांना या ठिकाणी सांगितलं जात की हे सरकार मुसलमानांच्या विरोधात आहे ऐंशी कोटी लोकांना धान्य दिलं उद्या चेक केलं नाही की सलीम आहे किंवा कलीम आहे तिथं विचारलं नाही की हे धान्य कोणाच्या घरात जात आहे हे कोणाच्या घरामध्ये धान्य जात आहे आज ऐंशी कोटी लोकांना धान्य दिल्यामुळे सकाळी जो कटोराचा आवाज आपल्या दरवाजे यायचा माशी वंदनीय शिवसेना प्रमुखांचं स्वप्न आम्हाला साकार करायचं आहे कोणी प्रॉपर्टीचे वारसदार असतील पण विचाराचे वारसदार आम्ही आहोत आदरणीय उद्धव साहेब ठाकरे बांद्र्याला आता पंजाला मत देणार आहे <laughs> पंजाला मत देणाऱ्या ज्या पंजा करता बाळासाहेबांनी अख्ख आयुष्य वाया घातलं अख्ख आयुष्य वेसल आणि ज्या सांगितलं होतं ज्या दिवशी काँग्रेसची युती करण्याची वेळ येईल त्या दिवस मी माझं दुकान बंद करेल उद्धव साहेब तुम्हाला काहीच वाटत नाही त्या काँग्रेस काँग्रेसवाल्यानं गुलाबराव पाटलाच्या पाठ्यावर पोलिसांच्या हातानं काठ्या मारायला लावला तुम्ही त्यांच्याशी आय लव यू करताय ज्या काँग्रेस वाल्यानं आम्हाला जेल मध्ये टाकलं तरी पार केलं ज्यांनी आमच्यावर केसेस भरल्या तुम्ही त्यांना मतदान करणार आहे बाळासाहेबांचा सा आत्मा काय म्हणेल काय म्हणेल की माझी शिवसेना खाली तुम्ही शिंदे साहेबांना आणि आम्हाला गद्दार म्हणतात पन्नास खोके बिरकुल ओके काय झाडी काय डोंगर काय पाय अरे आम्ही तर टपरी चालवणारे लोक होतो कि आम्ही करता वन वन भटकलो तेव्हा ही शिवसेना उभी राहिली संजय रायत नावाचं बारदान पण त्यावेळेस शिल्लक नव्हतं तेव्हा आम्ही असतील भाऊ चौधरी असतील सारखे कार्यकर्ते होते आणि आज तुम्ही आम्हाला पाडाला आणि आम्हाला गद्दार म्हणायला निघालाय पण सातपूरची जनता हुशार आहे इथं सगळं मिक्स व्हेज आहे है। साध आहे इथे इथे बंद आली आहे त्यामुळे आपल्याला आपलं खिशाचं पाकिट जरी गेलं तर हेच मदत करतील म्हणून आपण जळगाववाल्यांनी बरोबर रा, या ठिकाणी हेमंत भाऊ मतदान करायचं आहे आणि मला खात्री आहे ही जी संख्या आहे अण्णा तुम्ही शांत होता तुम्ही म्हणले मी डायरेक्ट निवडून आला होता प्रचार करायची वेळ पडली नव्हती व तुम्हीच तर नाव सुचवलं करंजकर बापून तुम्ही तुमच्या आशीर्वादाशिवाय ते कसे निवडून येतील तुमच्या आशीर्वादाशिवाय ते निवडून येऊ शकत नाही आणि तुम्ही आज जरी शांत बसलात तुम्ही जरी आज शांत बसलात तर उद्या तुम्हाला त्याचं फळ शंभर टक्के मिळणार आहे मुख्यमंत्री तुमच्या दरवाजे येऊन गेले आमचा मुख्यमंत्री भोळा माणूस आहे रिक्षावाला आहे तीन चाकीवाला आहे साधा माणूस आहे म्हणून गरीबाच पोट्ट ह्या लोकांना सहन होत नाही गरिबांना मुख्यमंत्री व्हावं हे सहन झालं नाही त्याप्रमाणे <laughs> आपण सांगतात की दोन दिवस पहिले सीएम साहेबांचं नाव हो, एकनाथ शिंदे साहेबांच ठरलं होतं नंतर असं ठरलं बाकी की बाकीचे लोक असे म्हणतात की सिनियर माणसाने जुनियर माणसाच्या हाताखाली काम कसं करावं म्हणून माझं नाव पुढे आलं अरे बाळासाहेब मुख्यमंत्री होऊ शकले आणि ना म्हणजे ना मर्दांना तिथं स्थान नाही ती मर्दांची संघटना म्हणजे इकोटी कोटी का दार उठाकर मागेंगेस्तपती की खाते है की भगवान दोन जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे कहलाएंगे अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे सौगन छत्रपति की खाते है कि भगवान लहराएंगे कश्मीर की बात कोई कहते वजीर आदम हम उनको यह बता देंगे कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई तुम हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात अब्दुल हमीद भी थे हमारे साथ बऱ्याच गोष्टी सांगता येतील पण आता आपल्याला पैसे किती आहे अडके किती याच्यापेक्षा सुरक्षित देशाला कोण ठेवू शकतो ही सगळ्यात महत्वाची गरज आहे माझ्याकडे बंगले माझ्याकडे गाड्या आहे माझ्याकडे घोडे आहे पण तुमच्या देशातलाच माणूस खमक्या नसला तुमच्या वाड्यातलाच माणूस खमक्या नसला तर ते पैशाला काय चाटायचंय त्यामुळे या देशामध्ये जे सगळे मोदी साहेबांना घेरण्याचा प्रयत्न करतात एकट्या वाघाच्या मागे सगळे लोक लागले आहेत ते कशामुळे लागले आहेत यांना माहिती आहे की तिसरी बार हे सरकार येणार आहे तुम्ही काँग्रेस वाल्याला जरी विचारलं नाही पंतप्रधान तर मोदीच होणार आहेत मग मोदी होणार आहेत तर वरती ज्याचा मुड आहे तर हातपाय पण त्याची खाली असले पाहिजे इथं दुसरं पिक्चर आलं तर तुमचं तिकीट कोण घेणार आहे त्यामुळे वाजेंचा वाजा तिकडेच सिंदर मध्ये वाजवा आणि आमच्या आपण या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचं आहे वेळ भरपूर झालेला आहे आणि मला खात्री आहे की आपण आपण सगळे सुज्ञ मतदार सगळ्यांनी विचार करून आहे की येणाऱ्या या दिवसामध्ये हिंदू मुसलमान बौद्ध जे बी बांधू असतील हे मनातून शंका काढून टाका की घटना बदलून टाकणार आहे आमोख होणार आहे मुसलमानांना सांगितलं जात आहे तुमके देशमध्ये सैनिकाले जाण्यावाला आहे अरे हरा है अल्ला का तुमच्या भागामध्ये नंतर नगरसेवक झाले अजय दादा तुला माहित नसल ज्या वेळेला महानगरपालिकेची निवडणूक झाली शशी भाऊ महानगरपालिकेची निवडणूक झाल्यावरती कॉप मध्ये नगरसेवक घेतले जातात त्यावेळेला मंगू याच भागातल्या जाधवांना घेऊन माझ्याकडे आले होते काय पाहिजे ते देतो दे दे दोन फार हाऊस त्याच दिवशी रात्री भाऊ या कठ्याने आदरणीय उद्धव साहेबांना फोन केला सांगितलं साहेब इथं तिकिटाचा निराव व्हायला लागला इथ नगरसेवक पद याच्यासाठी पैसेची बोरी लागायला लागली माझा पक्ष बदनाम होईल मी पक्ष बदनाम होऊ देणार नाही माझ्या कार्यालयामध्ये झाडू तीस वर्ष झाडू मारणारा सुनील गोरखे नावाचा ग्रस्त त्याला विजय करमजकरनी नगरसेवक केला तो हा विजय करंजकर आहे आणि तू काय तू काय माझ्याशी पंगा घेतो गदड्या विजय करंजकर हा वडलो पाळजित रहिशे दशरथ पाटील नावाने संस्था काढली होती दशरथ धर्माजी पाटील एवढ्या दशरथ पाटील त्या पदावर पण काय जातो दुसऱ्या दिवशी नाव बदलून तू दुसऱ्या बापाचं नाव चिटकून घेतो आणि ज्यापर्यंत संस्थेचं नाव बदलतो तसा बाप बदलणारा विजय करंजकर नाहीये अवला नाही खात माझा केला गद्दारी माझ्याशी केली माझ्या बरोबर राहिले माझ्या बरोबर वाढले माझ्या बरोबर घडले आणि मग आदल्या दिवशी आदल्या दिवशी मला शिंदे साहेब पण तेच म्हटले अरे माझंही नाव होतं म्हणे तुला माहित आहे का आप्पा काही काय म्हटले माहिती का साहेब मला आता माझ्या बेळात पाणी आलो अरे म्हणे माझंही पण शेवटच्या दिवसापर्यंत नाव होतं आदल्या दिवशी माझं नाव होत दुसऱ्या दिवशी माझं कट्ट झालं आणि दुसऱ्याच नाव पुढे आलं म्हणे आणि त्याही ठिकाणी माझ्याशी गद्दारी केली अरे गद्दारांच्या जवळ तेवढ राहावं सिन्नर तालुक्यातल्या उमेदवाराने जर त्या ठिकाणी मध्ये प्रगती केली असती तर त्या ठिकाणी राजा भाऊ वाजे हा पडला असता का हो माणिकराव कोकटी निवडून आला असता का हो हा सगळ्यात मोठा सवाल माझ्या नाशिककरांना तिकडे सांगितलं जातं सिन्नर मधून एक लाख मताचं लीड सिन्नर मधून एक लाख मताचं लीड मत किती लाख अरे नाशिक तालुक्यात मत किती आहे तेरा लाख म्हणजे तेरा लाख काही पानं पुसून घेतील का तोंडाला मी तेरा लाख लोकांना आव्हान करतो आपल्या नाशिकचा विकास नाशिकचाच माणूस करू शकतो आणि त्याच्यासाठी माग हे बसून तो वरपर्यंत मोदीजींपासून तर एकनाथ भाई पर्यंत हे सगळेच जर ज्याच्या पाठीशी असतील तोच या भागाचा विकास करू शकतो विकासाची गंगा आणू शकतो आणि म्हणून आपण आपल्याला मी हात जोडून नम्र विनंती करील वीस तारखेला आपण आपलं बहुमूल्य मत हे कुणाही आयर्या गायऱ्या नक्तू खैर्याच्या नादी लागून केलं नाही पाहिजे मी सगळ्यात अगोदर मी सांगितलं सरदार गांडू तर फौज गांडू होत असते आणि सरदार आपला जर भक्कम असेल कोणाकडे सुद्धा आपल्या आकडे कोणाची वाकड्या नजरेने बघायची हिंमत होत नसते म्हणून अशा हिंमतवर मोदीजींच्या पाठीमागे आपण सर्वजण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे ही नम्रपणे हात जोडून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो लोकनायक न्यूज